माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मृदुंग वादक तरुण गोविंद विनायक शिंदे व वर्ष पंधरा या वारकऱ्याचा पंढरपूर नजीक एका शेतातील विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी सकाळी दहा वाजता घडली. कुटुंबियांना या प्रकरणात घातपाताचा संशय व्यक्त केल्याने रात्री उशिरापर्यंत पंढरपूर पोलीस ठाण्यामध्ये घटनेची नोंद करण्यात आली होती. गंगाखेड शहरातील श्री संत सोपानकाका महाराज इसादकर यांच्या दिंडी कार्यक्रमात सोळा ठाकूरबुवा यांच्या दिंडीतील वारकरी मृदुंग वादक गोविंद विनायक शिंदे या पंधरा वर्षीय वारकऱ्याचा पंढरपूर नजीक चौदा किलोमीटरवरील बंडी शेगाव परिसरामध्ये एका शेतात गुरुवारी सकाळी दहा वाजता आंघोळीसाठी विहिरीवर गेल्यानंतर विहिरीत पडून अपघाती मृत्यू घटना घडली. या घटनेने श्री संत सोपानकाका महाराज इसादकर व ठाकूरबुवा दिंडीतील वारकऱ्यांमध्ये शोककळा पसरली आहे. घटनेचे वृत्त कळताच गंगाखेड तालुक्यातील मसला येथील मयत तरुण वारकरी गोविंद विनायक शिंदे यांचे नातेवाईक व गावातील ग्रामस्थांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत मयताचे नातेवाईक व गावकऱ्यांना मृत्यूबाबत काही संशयास्पद आढळल्याने त्यांनी थेट पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे गाठले. मयत वारकरी विनायक यांचा मृत्यू अपघाती नसून घातपाताचा प्रकार असल्याची शंका त्या पोलिसांनी उपस्थित केली. दरम्यान पंढरपूर ग्रामीण रुग्णालयात मयताच्या पार्थिवाचे शवविच्छेदन करण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.